हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करतीये. तर आज आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग बघणार आहोत, तेही दोन साईजचं. तर बत्तीस साईज आणि चौतीस साईजचं एक सोबतच आपण कटिंग करणार आहोत. तर ते कसं करायचं त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. याच्या अगोदर अठ्ठावीस छातीचं आणि तीस छातीचं पण मी प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग दाखवलेलं आहे. ज्या मैत्रिणींनी बघितलं नसेल तर त्यांनी सुद्धा तो व्हिडिओ नक्की बघा आणि तुम्हाला एकदम स्टार्टिंगपासून संपूर्ण प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग बघायला भेटणार आहे. त्यामुळे तुम्ही या चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा आणि दररोजचे व्हिडिओ बघा. तर मग चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर बघा, मी इथं कार्डशीट पेपर घेतलेला आहे आणि असा फोल्ड करून घेतलेला आहे. आपण बॅक साईड फ्रंट पार्ट सोबतच कटिंग करणार आहोत. तर दोन साईज आहे, बत्तीस आणि चौतीस, पण मी त्याचं ब्लाऊजचं थोडंसं वेगवेगळं कटिंग आहे, त्यामुळं हा व्हिडिओ व्यवस्थित शेवटपर्यंत बघा. बऱ्याच ताईंना कन्फ्यूज होऊन जातात, त्यामुळं तुम्ही व्यवस्थित बघा, लक्ष देऊन बघा, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित लक्षात राहील. तर इथं तुम्ही पाहू शकता, आपण इथं उंची टाकून घेणार आहे सर्वात पहिलं. तर मी साडे तेरा इंच प्लस साडे चौदा इंच मी ही बॅक साईड पार्ट जो तयार करत आहे तो आपण बत्तीस मधून आपण चौतीस मध्ये कसं करायचं ते पण सांगणार आहे. आता ही उंची जी आहे ही साडे तेरा इंच प्लस चौ एक इंच घेतलेला आहे, म्हणजे साडे चौदा इंच. इथं तुम्ही उंची तुमच्या आवडीनुसार चेंज करू शकता. जी काय उंची घ्यायची आहे ती तुम्ही इथं घेऊ शकता. तुम्हाला जी पण उंची आवडत असेल त्याच्यामध्ये तुम्हाला एक इंच प्लस करून घ्यायचं आहे. तर ही आपली संपूर्ण उंची झाली. त्याच्यानंतर मी शोल्डर जे आहे ते घेत आहे इथं पाच इंचाचं. त्याच्यानंतर मुंडा उंची जी आहे ती घेत आहे साडेपाच इंच. परत एकदा पाच इंच मोजून घ्यायचं. सरळ लाईन मारून घेऊ आपण. इथे आपल्याला छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. तर बघा, बत्तीस छाती आहे तर बत्तीस छातीचा चौथा भाग येतो आठ इंच. त्याच्याच पुढं दोन इंच शिलाई मार्जिन घ्यायचे आपल्याला, म्हणजे संपूर्ण दहा इंचाचं. सरळ लाईन मारून घ्यायची आपल्याला या पद्धतीने. त्याच्यानंतर इथून आपल्याला घ्यायचा आहे दीड इंच मोंड्याला राऊंड आकार देऊन घ्यायचा.
या पद्धतीने आपण हा व्यवस्थित आपण मोंढ्याचा राऊंड देऊन घेतलेला आहे. तर याच्यानंतर जर तुमच्या बगलेत काचत असेल, मोंढ्यामध्ये टाईटपणा येत असेल तुम्हाला शिवल्यानंतर, तर थोडासा डाऊन करून घेत चालायचा आहे भाग, जेणेकरून तो असा मोंढ्यामध्ये टाईट वगैरे होत नाही मग आपल्याला ब्लाऊज. आता इथे तुम्हाला काय करायचं आहे, आता ही आपण संपूर्ण घडी जी आहे ती दहा इंच घेतलेली आहे, तर आपल्याला याच्यामध्ये फक्त अर्धा इंच प्लस करायचं आहे चौतीस छातीसाठी. तर हे तुम्ही डायरेक्टली ब्लाऊजवरती ठेवून सुद्धा नंतरून एक्स्ट्राचं अर्धा इंचाचं कटिंग करू शकता, घडीमध्ये हा बदल करायचा आहे. तर हे चौतीस साईजचं होऊन जाईल. जसं की आपण साडेआठ इंचाची घडी घेतली तर त्याची छातीचा चौथा भाग येतो साडेआठ इंच, त्याच्याच पुढं दोन इंच शिलाई मार्जिन घ्यायचंय. तर हे इकडनं ह्या साईडनी चौतीस इंचाचं हे मार्किंग होऊन जाणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला एक्स्ट्राचं ज्यावेळेस तुम्ही ब्लाऊजवरती ठेवशाल हा मागील पार्ट, तो तुम्हाला अर्धा इंच फिटिंगच्या साईडनी वाढवून घ्यायचा आहे. बाकी तुम्ही उंची या पद्धतीने, मुंढा, शोल्डर या पद्धतीने टाकायचा आहे. चौतीस चौतीस छातीला सुद्धा आहे. हाच पार्ट ठेवून आपण चौतीसचं कसं कटिंग करायचं ते पण पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित बघा. तर मी इथं सव्वा दोन इंचाची गळा रुंदी टाकून घेतली. इथं शिल्लक राहिलेलं आहे शोल्डर आपलं पा सव्वा ती पावणे तीन इंच, पावणे तीन इंचाचं शोल्डर आपलं इथं तयार आहे. तर हे अर्धा इंच शिलाई मार्जिन गेल्यानंतर हे तयार होऊन जाईल आपलं सव्वा दोन इंचाचं संपूर्ण शोल्डरची पट्टी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पण इथं शोल्डर जे आहे ते घेऊ शकता. मी पाच इंच घेतलं, तुमचा जास्त डीप गळा असेल अकरा इंच साडे अकरा इंच असा असेल तर तुम्ही डायरेक्टली शोल्डर जे आहे ते साडेचार इंचाचं घेतलं तरीही चालेल. किंवा जर तुमचा गळा वर असेल एवढा असा जसा की सात इंच, आठ इंच, नऊ इंच, तर तुम्ही हे शोल्डर थोडंसं वाढवून पण घेऊ शकता, जसं सव्वा पाच इंच पण घेऊ शकता संपूर्ण, काहीही अडचण नाही. फक्त तुमच्या गळ्यानुसार तुम्ही हे शोल्डर थोडंसं चेंज करायचंय. तुमचा जेवढा डीप गळा येणार आहे तेवढं तुमचं शोल्डर जे आहे ते कमी होणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. आता त्याच्यानंतर आपण संपूर्ण बॅक साईड पार्ट जसा तयार झाला, आता आपल्याला इथं टाकायचा आहे मागचा गळा. तर इथं मी ना आता आपण बॅक साईड पार्ट जो आहे तो खालच्या साईडने काढून नंतर ना आपण याच्यावरती फ्रंट पार्ट कट करून घेऊ. तर मी पुढचा गळा घेतेय सात इंचावरती, अडीच इंच गळा रुंदी ठेवते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गळ्याची उंची पण घेऊ शकता. आता इथून तुम्ही आवडीनुसार गळा घ्यायचा आहे, पान गळा, पंचकोनी गळा, जो काही तुम्हाला घ्यायचा आहे त्यानुसार तुम्ही इथं गळा घेऊ शकता फ्रंट पार्टचा.
तर आपण मोंढ्याचा पण आकार देऊन घेणार आहे. तर मी इथून एकच इंचावरती एक पॉइंट घेऊन हा मोंढ्याचा खोल भाग काढून घ्यायचा आहे. तर मला एका ताईची कमेंट आली की ताई आपण हा खोल भाग कट नाही करायचा का? तर हे बघा, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये हा खोल भाग जो आहे तो कट करत असते. तुम्ही व्यवस्थित व्हिडिओ शेवटपर्यंत बघत नाही, त्याच्यामुळं मग ते काय होतं थोडंसं लवकर लक्षात येत नाही. त्यामुळं तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित बघितलं तर लक्षात येतं. आपण हा जो बॅक साईडचा मोंढ्याचा आकार जो आहे तो आखून घेतलेला आहे. त्याच्यानंतर हा फ्रंट पार्टचा काढून घेतलेला आहे आणि आपण बॅक साईडचं कटिंग करताना बॅक साईडचाच मोंढा कट करतो आणि फ्रंट पार्ट कटिंग करताना फ्रंट पार्टचा मोंढा कट करतो. तर हे तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही व्यवस्थित बघितल्या तर बरोबर लक्षात येतं. आता इथं पहा, आपण इथं आपल्याला घ्यायचा आहे छातीचा दहावा भाग, तर बत्तीस साईज आहे तर तीन पॉईंट दोन वरती घेणार आहे मी. त्याच्यानंतर इथून टक्स लाईन मारायची आहे. तर जशी टक्स लाईन आहे पाहू शकता तुम्ही दहा इंच, तर मी साडे दहा इंचावर मार्किंग करून घेतेय. तुम्ही तुमचं जे काही टक्सचं मार्किंग आहे ते टाकून घ्या. उभा टक्सचं मोजलं तर हे चार इंच भरतंय. मी ते सव्वा दोन तीन इंच परत एकदा मोजून घेते. सरळ लाईन मारून घ्यायची आपल्याला. इथून आपल्याला एक इंच वर पॉइंट घ्यायचा आहे आणि हा प्रिन्सेस कटचा शेप देऊन घ्यायचा आहे. इथं सरळ आपली लाईन येणार आहे एक स्ट्रेटमध्ये. त्यानंतर इथून आपला हा पाव पाव इंचाचा अंतर कट करून टाकायचा आपल्याला. हे फक्त फ्रंट पार्ट पर्यंत बघू शकता. त्याच्यानंतर हा बॅक साईड आपला कट होणार आहे. त्याच्यानंतर इथून आपण दोन इंचावरती एक पॉइंट घ्यायचा आणि त्याच्यानंतर जे आडवे आपल्याला पफसाठी इथं कपडा काढायचा आहे तो म्हणजे आपल्याला इथं आपण पाऊण पाऊण इंचाचं अंतर घेणार आहोत. आता इथून हे काय करायचं आहे आपल्याला पहा, अशा पद्धतीने हा आकार देऊन घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने आपण हा आकार देऊन घेतलेला आहे. आलं लक्षात? त्याच्यानंतर आता आपण याचं कटिंग करून घेऊ. तर मी फक्त बत्तीस साईजचं कटिंग करते, चौतीस साईजचं तुम्हाला मी परत एकदा व्यवस्थित दाखवणार आहे. तुम्ही ह्या पार्टवरूनच दुसऱ्या पार्टचं कसं कटिंग करायचं म्हणून, किंवा मी तुम्हाला वेगळी कटिंग दाखवते. एकाच व्हिडिओमध्ये आपण दोन साईज बघणार आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता आपण हे दोन्ही पार्ट आता काय करू, वेगळे करून घेऊ.
ही गळा रुंदीचा आपण इथं कट लावून घ्यायचा आहे. तुम्ही इथं पाहिलं मी बॅक साईडचा मोंड्याचा आकार जो आहे तो कट करून घेतलेला आहे. आता तो आपण साईडला करून द्यायचा, म्हणजे आपला बॅक साईडचा मोंड्याचा आकार हा कट झालेला आहे. आणि त्याच्यानंतर आपण फ्रंट पार्टचा मोंड्याचा आकार कट करायचा आहे, कारण की मला एका ताईची कमेंट आली, ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत याच्या अगोदरचा व्यवस्थित बघितला नसेल, त्याच्यामुळे त्यांच्या लक्षात आलं नसेल. प्रत्येक व्हिडिओत आपण फ्रंट पार्टचा मोंड्याचा आकार हा कट करत असतो आणि तो अर्धा इंचानी किंवा एक इंचानी सुद्धा असू शकतो. जर जेवढा तुमचा डीप गळा असेल तेवढं तुम्हाला खोल भाग जो आहे तो मोंड्यामध्ये घ्यायचा असतो. आता इथे पाहू शकता तुम्ही आपण गळा काढून घेतला. त्याच्यानंतर आता हे घेऊ कट करून. हे बघा आपलं हे या पद्धतीने संपूर्ण कटिंग झालेलं आहे. तर हे बत्तीस साईजचं आहे. त्याच्यानंतर याच्यावरती तुम्ही आवडीनुसार गळा हा घेऊ शकता. आता फ्रंट पार्टला काय करायचं आहे ते सॉरी आता आपण चौतीस साईजला काय करायचंय, तर हे आपलं बत्तीस साईजचं झालं, बरोबर. हे बघा बत्तीस साईजचं आपण हे काय केलं, पॅटर्न काढलेला आहे. तर याच्यामध्ये आता आपण चौतीस साईजचं कटिंग करायचंय. हे बघा, हे पहा, आता हा आपला काय आहे, तर हा आपला कार्डशीट पेपर घेतलेला आहे चौतीस साईजचं कटिंग करण्यासाठी. तर इथं काय करायचंय आपल्याला, हा ओपन करून घेते, त्याच्यानंतर तुम्हाला व्यवस्थित लक्षात येईल. तर हा आपला बॅक साईड पार्ट आहे, बरोबर. हा बॅक साईड पार्ट तुम्हाला उंची वाढवायची असेल तर तुम्ही खालून उंची वाढवू शकता, अर्धा इंच एक इंच वरच्या साईडला सरकून घ्यायचं आणि संपूर्ण आहे असंच कट करायचंय फ्रंट पार्टचं, ते सॉरी बॅक साईडचं. त्याच्यानंतर आता हे इथपर्यंत आपलं तुम्हाला ढवळ्याच पेपरवरती व्यवस्थित लक्षात येतंय की नाही, तर हे पहा. आता हे आपण जसंच्या तसं इथं आखून घ्यायचं. त्याच्यानंतर अर्धा इंच इथं एक्स्ट्रा मारून घ्यायचं, म्हणजे आपली अर्धा इंचानी घडी एक्स्ट्रा होणार आहे चौतीस छातीमध्ये. तर इकडनं फक्त आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा वाढवून घ्यायचंय. मी तुम्हाला अगोदर मागाच व्हिडिओमध्ये सांगितलं की आपण इकडं अर्धा इंच कसं वाढवून घ्यायचंय म्हणून, त्यावेळेस हे चौतीस साईजचं पॅटर्न तयार होऊन जाईल तुमचं, बरोबर. त्याच्यानंतर आपला हा फ्रंट पार्ट आहे, हे बघा चौतीस साईजचं मी तुम्हाला फ्रंट पार्ट दाखवते, तर वेगळं पेपरवरती करून दाखवते. आपण हा हे असाच हा पेपर जो आहे तो आखून घेऊ. बघा आहे असाच मी काय करते इथं आखून घेते.
हे बघा, आता याच्यामध्ये आपण काय करू तर अर्धा इंच इकडं वाढवून घेऊ. तर हे झालं आपलं चौतीस छातीसाठी या पद्धतीने. हे चौतीस छाती, हे बत्तीस साईजचं आपण साईडला ठेवू. त्याच्यानंतर ते कसं ठेवायचं ब्लाऊजवरती ते पण दाखवते. त्याच्यानंतर इथून आपल्याला घ्यायचा आहे पुढचा गळा. तर मी जसं मगाशी सांगितलं पुढचा गळा मी हा सात इंचावर टाकते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गळा टाकू शकता. हे बघा, बॉक्स काढून घेतला. या पद्धतीने आपण गळाही काढून घेतला. तुमच्या लक्षात आलं असेल मी चौतीस साईजसाठी इथं बॅक साईड काढलेला नाहीये. मी याच्यावरती डायरेक्टली फ्रंट पार्ट कटिंग करते बॅक साईडचा वापर करून. बत्तीसचा बॅक साईड पार्ट घेतलेला आहे, ते फक्त आपण कडेने अर्धा इंच वाढवून घेतलेला आहे. शोल्डर मुड्ढा उंची एकदम सेम ठेवलेली आहे. गळाही मी सात इंचाचा घेतलेला आहे आणि याच्यावरती आपण गळा कट करून घेणार आहे याच पद्धतीने सात इंचाचा. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. कुणाला साडेसात आवडत असेल तर साडेसात पण तुम्ही घेऊ शकता, तो पण छान वाटेल. जास्त वरती गळा प्रिन्सेस कट ब्लाऊजमध्ये नाही घ्यायचा, तो एकदम छान नाही वाटत. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घेऊ शकता. एकदम बांधल्यासारखं पण वाटलं नाही पाहिजे, एकदम छान वाटतो. जर तुम्ही सात इंच साडेसात इंच गळा घेतला तर एकदम परफेक्ट असा गळा बसतो. त्याच्यानंतर आपल्याला इथं टक्स टाकायचा आहे. तर बघा आपण चौतीस छाती आहे तर चौतीस छातीचा दहावा भाग येतो तीन पॉईंट चार इंच. तर मी इथं घेतीये जसं बघा साडेतीन इंच येतं, पण मी इथं घेतीये पावणे चार इंच चौतीस छातीला. त्याच्यानंतर एक एक इंचाचं लगेच पॉईंट पण इकडं कडेनी वाढवून घेते पफसाठी. आता इथून आपण छातीचा टक्स पॉईंट काढायचा आहे तर तो मी साडेदहा इंचावर टाकते. जसं दहा असेल तर मग साडेदहा इंच, जर तुमचं कमी जास्त असेल नऊ असेल साडेनऊ असेल उंचीनुसार तर तुम्ही तो टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर कुणाचा अकरा येऊ शकतो, त्याच्यानुसार तुम्ही घेऊ शकता. सरळ लाईन मारून घ्यायची आपल्याला इथं, हे बघा, आणि एक इंच आपल्याला वरती घ्यायचा आहे एक पॉईंट. जिथं टक्स लाईन येते त्याच्यापेक्षाही आपल्याला एक इंच वरतून काय करायचंय, हे बघा या पद्धतीने पफ द्यायचा आहे. आता इथे एक गोष्ट लक्षात घ्या, मी हा बॅक साईडचा मोंड्याचा आकार आहे आपला, तर आपण इथं फ्रंट पार्ट अर्धा इंचाने डाऊन करून या पद्धतीने काय करू, शेप देऊन घेऊ, खोल भाग मोंड्याचा देऊन घेऊ.
तर हा कट करून टाकू कारण की तो बॅक साईडचा होता. आता इथून आपल्याला द्यायचा आहे प्रिन्सेस कटचा शेप. इथं थोडासा आपल्याला अंतर जे आहे ते पाव पाव इंचाने कट करायचं इथलं अशा पद्धतीने. आता हे पाव पाव इंच आपल्याला इथून दोन इंच अंतर घ्यायचं, त्याच्यानंतर हे बघा, आणि या पद्धतीने एकदम सोपी पद्धत आहे, प्रोसेस एकदम सोपी, तुम्हाला व्यवस्थित माप घेऊन फक्त माप टाकायची आहे. तर या पद्धतीने हा आपला चौतीस साईजचा पण फ्रंट पार्ट जे आहे ते आखून झालं. तर मी याचं कटिंग करून घेते आणि त्याच्यानंतर आपण माप कशी वाढवायची मी दोन व्हिडिओमध्ये सांगितलेली आहेत, अठ्ठावीस छाती आणि तीस छाती, त्यामध्ये माप कशी वाढवायची ते सांगितलेलं आहे, पण परत मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यानंतर आपण हे कट करून घेऊ. तर इथं गळाही मी कट करून घेतेय. तुम्हाला वाटलं तुम्ही नंतरून पण ब्लाऊजवरती गळा हा नंतरून कट करू शकता स्टिचिंगच्या टायमाला, त्याला काही अडचण येत नाही. या पद्धतीने हे आपलं चौतीस साईजचं पाहू शकता तुम्ही पॅटर्न निघलेला आहे. यूज मी फक्त बॅक साईडचा पार्ट तयार केला चौतीस छातीला, तर हा बॅक बत्तीस साईजचा आहे, तर आपण त्याच्यावरूनच चौतीस साईजचा पण बॅक साईड पार्ट कसा काढायचा तो तुम्ही बघितला आणि त्याच्यावरूनच आपण फ्रंट पार्ट पण कट केलं. तुम्हाला फक्त कपड्यावरती ठेवून बत्तीस साईजचं जरी तुमच्याकडे पॅटर्न असेल तर तुम्ही ते ठेवून अर्धा इंच इकडनं घडी वाढवून घ्यायची. तुमच्या लक्षात आलं असेल. त्याच्यानंतर काय करायचंय, ब्लाऊजवरती ज्यावेळेस आपण हे पॅटर्न ठेवतो, आता बत्तीसचं असू द्या किंवा चौतीसचं असू द्या किंवा कोणतंही साईजचं असू द्या, जर तुम्ही हा पॅटर्न ठेवून तुम्हाला ब्लाऊज कट करायचा आहे तर तुम्हाला हे काय करायचं आहे, पॅटर्न पुढं वाढवायचं ते मी सांगते. तर हे पाहू शकता तुम्ही, हा पॅटर्न जसाच्या तसा, असं समजा की हा ब्लाऊज पीस आहे खालचा आणि याच्यावरती काय करायचं आहे, जसाच्या तसा आखून घ्यायचं. हे बघा, मी जसं व्हिडिओत तुम्हाला दाखवते त्याच्या पद्धतीने तुम्हाला ब्लाऊजवरती हे पॅटर्न ठेवून, तुम्ही वाटलंच तर याच्या अगोदरचा व्हिडिओ बघा, त्याच्यावर मी ब्लाऊजवरती तुम्हाला आखून दाखवलेला आहे. तर मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तुम्ही तिथं जाऊन तो व्हिडिओ नक्की बघा. तर दोन्ही पण पार्ट आपल्याला ब्लाऊजवरती कसे वाढवायचे ते मी सांगते तुम्हाला. तर इथं पहा, हे आपण इथं अशा पद्धतीने हे आखून घेतलं.
आता ही जी हुकलूक पट्टी आहे आपली, इकडनं बघा हा गळा आहे, त्याच्यानंतर ही हुकलूक पट्टी आपली, तर ही आपल्याला पाऊन पाव इंचानी वाढवायची आहे. जेवढं आपलं हुकलूक पट्टीला आपल्याला अंतर लागतं तेवढं पाव इंच वाढवायचं आहे. त्याच्यानंतर इकडनंही आपल्याला पाव इंच वाढवायचं आहे. हे बघा या पद्धतीने एकदम जसं आपला आकार आलेला आहे तसंच आपल्याला हे साईडनी वाढवून घ्यायचं. ह्या साईडनी पण आपल्याला वाढवून घ्यायचंय. त्याच्यानंतर अर्धा इंच ह्या साईडनीही वाढवायचं आहे. हे बघा इथं थोडंसं पाव इंच वाढवायचं आणि हे पॉइंट इथं जोडून द्यायचं. तर इकडनं आपली ही फिटिंग राहणार आहे. तर या पद्धतीने आपण हे फ्रंट पार्ट संपूर्ण वाढवलेलं आहे. तर बघा किती छान. आता हे कोणतं पण असू द्या, बत्तीसचं असेल तरी पण असंच वाढवा, चौतीसचं असेल तरी पण असंच वाढवा, आणि कोणती पण साईज असू द्या, याच्या पुढची कोणती पण मी साईज तुम्हाला दाखवल तर या पद्धतीने हे पॅटर्न नक्की वाढवा. तर अशा पद्धतीने आपण हे पॅटर्न कसं वाढवायचं बघितलं. आता बाही कशी कटिंग करायची ते पाहू. हे बघा, तर इथून आपण घ्यायची आहे बाहीची उंची. तर मी इथून बाहीची उंची मोजतीये. तर बाही जशी मी घेतेय पाच इंच, पाच इंचावरती मार्किंग करते. अस्तरचं ब्लाऊज असेल तर एक इंच मिळवा, साधा शिवायचा असेल तर दोन इंच मिळवा. मी इथं डायरेक्टली पाच इंच बाही घेतली, शिवल्यानंतर ही चार इंचाची तयार होईल, कारण मी याच्यामध्ये एक इंच प्लस करून घेतलेला आहे, बरोबर. त्याच्यानंतर आपल्याला इथं कॅप हाईट घ्यायची आहे. आपण जिथं उंची टाकून घेतली तिथून कॅप हाईट घ्यायची. तर मी ती कॅप हाईट पावणे तीन इंचावर घेतीये आणि सरळ लाईन त्याच्यावरती मारून घ्यायची आहे. त्याच्यानंतर इथं आपल्याला दंडघेर टाकायचा आहे वरच्या साईडला. तर मला इथं दंडघेर घ्यायचा आहे सहा इंचाचा. त्याच्यानंतर दोन इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं त्याच्यामध्ये. आता इथे आपल्याला टाकायचं आहे मुंडा घेर. जर ब्लाऊजवरून मोजलेला असेल तर ब्लाऊजवरून टाका, नाहीतर आपला बॅक साईड पार्ट घ्यायचा आहे. जे आपण तुम्हाला बॅक साईडचा म्हणजे जे आपण छातीचं ब्लाऊज शिवायचा आहे त्याचा बॅक साईड घ्यायचा आहे. त्याच्यानंतर दोन इंच ह्या साईडनी जेवढं शिलाई मार्जिन घेतलेलं असेल, जर तुम्ही दीड घेतलेलं असेल तर दीडच सोडायचं आणि दोन इंच घेतलेलं असेल तर दोनच इंच सोडायचं. म्हणजे जेवढं शिलाई मार्जिन घेतलेलं आहे तेवढं सोडून द्यायचं. त्याच्यानंतर हा राऊंड जो आहे मोंढ्याचा तो तुम्हाला इथं मोजून घ्यायचा आहे. तर इथं माझा आता ह्या पेपरवरती याचा राऊंड जो आहे तो भरत आहे, पहा साडेसात इंच. तर इथं आपण असं तिरकं साडेसात इंच टाकून घ्यायचंय. त्याच्यानंतर दोन इंच शिलाई मार्जिन.
ब्लाऊजवरचा मोंढा मोजेल असेल तर तुम्हाला इथं सरळ मोंढा टाकायचा आहे, जसं तुम्ही ब्लाऊजवरून मोजाल तसंच टाकायचं आहे. आणि जे आपण मैत्रिणींना मोंढा कसा मोजायचा माहीत नसेल तर मग माझा जुना व्हिडिओ आहे जो ब्लाऊजवरून मापं कशी मोजायची त्याच्यामध्ये हा मोंढा कसा मोजायचा ते पण सांगितलेलं आहे, तर त्याच्यावरती पण जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. आता आपण इथून राऊंड देऊन घेऊ, म्हणजे हा बाहीचा आकार देऊन घेऊ. बघा एकदम हलक्या हाताने तुम्ही इथं बाहीचा शेप हा देऊ शकता, खूप सोप्या पद्धतीने. इथे आपली ही फिटिंग येणार आहे. त्याच्यानंतर आतमधला खोल भाग पण मोंढ्याचा देऊन घ्यायचा आहे आपल्याला. अशा पद्धतीने ही संपूर्ण आपली बाही तयार झाली. आता हे आपण इथं कटिंग करून घेऊ. हे बघा, तर ही आपली बाही झाली. म्हणजे संपूर्ण मी तुम्हाला कटिंग दाखवलं, बत्तीस साईजचंही दाखवलं आणि चौतीस साईजचं ही दाखवलं. आता मी जसं हे बत्तीस साईजसाठी बाही कटिंग केली तशीच तुम्ही चौतीस साईजची पण करायची. जो काही तुमचा मोंढ्याचा राऊंड भरणार आहे चौतीस साईजचा त्याच्यानुसार तुम्ही हे टाकून घ्यायचे. तर अशा पद्धतीने आपण हे संपूर्ण कटिंग बघितलं. तर हे पाहू शकता तुम्ही, हे बत्तीस साईजचं आपण संपूर्ण प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग बघितलं. त्याच्यानंतर आपण त्याचबरोबर चौतीस साईजचंही बघितलं. तर तुमच्या लक्षात आलं असेल आपण बॅक साईड फ्रंट पार्ट कसा कटिंग केला म्हणून. तर या पद्धतीने आपण संपूर्ण कटिंग बघितलं. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा.
तर सर्वांना श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.